नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चांदोली धरणातून नदीपात्रात पाणी विसर्ग, नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मिलिंद किटवाडकर, सहाय्यक अभियंता, पाटबंधारे विभाग. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता आज धरणातून चालू असलेल्या विसर्गात वाढ करून दोन वक्रद्वारमधून बावीसशे क्युसेस व विद्युत जनित्रमधून सोळाशे क्युसेस असे एकूण अडतीसशे क्युसेस नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा वारणा धरण व्यवस्थापनाने देण्यात आला आहे. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
दोन हजार चोवीस रोजी वारणा वारणा धरणाची पाणी पातळी दोनशे वीस पॉईंट पन्नास इतकी झालेली आहे आणि धरण जवळपास एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. मागील वर्षी धरण साधारणतः सत्तावीस जुलैला एक्क्याऐंशी टक्के भरलं होतं, पण यावर्षी पावसाचं प्रमाण हे जास्त असल्यामुळे जसं या आज रोजी मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण साधारणतः सातशे पन्नास एम एम झालं होतं, पण आज रोजी सात सोळाशे पंच्याहत्तर एम एम इतका पाऊस पडलेला आहे. पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे पा पाण्याची पातळी वाढून आज धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. त्यामुळे जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज धरणाच्या वक्रद्वार दोन वक्रद्वारामधून एक मीटरने उचलून साधारणतः दोन हजार दोनशे क्युसेक्स व विद्युतगृहातून सोळाशे क्युसेक्स असं एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. तरी नदीकाठच्या लोकांनी सदरचा सतर्कतेचा इशारा समजून सर्व साव सावधानगी बाळगण्याबाबत विनंती आहे.